yey. <muchas> आज इथं मराठा सभा बैठक साठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम सर्व समाज बांधवांचं आम्ही या ठिकाणी समाजाच्या आभार व्यक्त करतो आजच्या या स्वरूपामध्ये चार ठराव झाले आहेत पहिला ठराव असा आहे की ग्रामीण भागातून आलेल्या सर्वांचं असं म्हणणं आहे की आपण मागच्या वेळी ज्या पद्धतीने मराठा समाजासाठी आरक्षणाचा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजीनामा देणारे आमदारजीचा राजीनामा देणारे जाधव यांच्या पाठीशी पुन्हा एका समाधान दिली पाहिजे आणि त्यांना लोकसभेमध्ये निवडून दिलं पाहिजे असा एक ठराव या ठिकाणी बहुमताने पार करण्यात आला आहे दुसरा असा एक ठराव आहे की मराठा समाजातील काही मराठा समाजांचं म्हणणं आहे की आपण विनोद पाटील जे सांगतील त्या पद्धतीने आपण भूमिका घेतली पाहिजे आणि विनोद भैया पाटील यांनी आपली राजकीय भूमिका या लोकसभेच्या निवडणुकीच्या आणू शकणे स्पष्टपणे मांडली पाहिजे कारण समाज त्यांच्या आहे समाजाला त्यांनी जर का योग्य दिशा दिली तर समाज या पद्धतीने या लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीचा उमेदवार निवडून आणू शकतो दुसरा ठराव या ठिकाणी तिसरा ठराव असा आहे की मनोजी यांनी या पद्धतीने मीडिया समोर सांगितलं आहे की महाविकास आघाडीने गेल्या साठ वर्षामध्ये आम्हाला कुठल्याही पद्धतीचं आमच्या समाजासाठी योगदान दिलं नाही त्याच्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पाडा आणि महायुतीने सुद्धा दहा वर्षापासून आमच्या आरक्षणाचा खेळ चालला आहे त्या करत्यात मनोज जाधव यांच्या आंदोलनाच्या अंतरवाडी सरणी येथे झालेला लाठीचाट त्या लाठीचाट मध्ये भाजपाचे जे गृहमंत्री आहेत त्यांनी जो लाठीचाट अमानुष गोळीवार अशी भांड्याच्या नळ काढण्यात त्या ठिकाणी फोडला आणि आमच्या समाजावर अत्याचार केला त्यामुळे भाजपला समर्थन देणारा कोणताही पक्ष असेल किंवा महायुती असेल याचाही मदत या ठिकाणी पाडावा असा प्रत्यक्षपणे मनोज आनंद जो आदेश दिला आहे त्या आदेशाचं अनुपालन छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाज करणार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आणि महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निवडून नाही आणायचा त्यांना असं पाहा की पुढच्या पाच वर्ष पाच पिढ्या सुद्धा त्यांच्या पुन्हा उभारी राहायला पाहिजे असा तिसरा ठराव या ठिकाणी समाजाने पारित केला आहे आणि चौथा या ठिकाणी असा ठराव आहे की भाजपने स्पेशल करून भाजपने आमच्या समाजावर अत्याचार केला आहे आणि भाजपचे सर्वस्व असलेले महाराष्ट्रातले गृहमंत्री यांनी सांगितले भाजप हा ओबीसीचा पक्ष आहे भाजपचा टी आणि हा ओबीसी आहे आणि मग मराठा समाजाने भाजपला काहीच दिलं नाही का हा खऱ्या अर्थाने प्रश्न समाजासमोर उभा राहिला आणि समाजाने चौथा असा ठराव घेतला की भाजपचा समर्थन असलेला किंवा भाजपचा उमेदवार असलेला कोणताच उमेदवार या ठिकाणी इथून पुढे ठरवानुसार या ठिकाणी पालन चाललं आहे असे चार ठराव या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये समाधानी घेतले आहे हे ठराव उद्याच्या होणाऱ्या व्यापक बैठकीमध्ये ठेवून उद्या होणाऱ्या निर्णयाकडं समाज अपेक्षेने बघत आहे समाजाला प्रामुख्याने या ठिकाणी आमची विनंती आहे की समाजाने संभ्रमित होऊ नये समाजासाठी काम करणारे सामाजिक संघटनेचे लोक असतील किंवा स्वयं नक्कीच तुम्हाला या ठिकाणी योग्य दिशा देतील आणि लवकरच उद्या संध्याकाळपर्यंत हर्षवर्धन जाधवांच्या पतीने आज समर्थन मिळालं उद्याच्या बैठकीत जो अंतिम निर्णय होईल त्या निर्णयावर समाजाने या ठिकाणी ठसा मारावा आणि समाजाचा उमेदवार म्हणून त्या उमेदवाराला आपण निवडून आणवा असं आपल्या सर्वांना या ठिकाणी आजच्या समाजाच्या बैठकीबद्दल आम्ही आव्हान करत आहोत समाज सं नाही समाज आधी काम करत नाही समाज फक्त समाजाच्या आदेशाची वाट छत्रपती म्हणून लोकसभेच्या अनुषंगाने योग्य ती भूमिका घेऊन या ठिकाणी आपण स्पष्ट भूमिका द्यावी तर समाज सुद्धा आपल्याकडे अपेक्षित बघतोय आपण सर्वजण त्याबद्दल समाजाच्या वतीनं आपण पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आजची बैठक या ठिकाणी संपली असं जाहीर करतो धन्यवाद जय जिजाऊ जय शिवाजू शिवाजी महाराज की जय